काही लोकांना कोणी कुठे निघालं तर विचारायची किंवा टोकायची सवयच पडलेली असते. काय मग कुठे निघालात, काय काम आहे, कधी येणार आहे, असे प्रश्न विचारतात. कधीही कोणी जर असं बाहेर जाताना तुम्हाला दिसलं तर कधीही त्याला हटकन लावू नका. त्याला हटकन लावणं म्हणतात. महत्त्वाच्या कामाला विघ्न निर्माण होतं. बरं ठीक आहे, आपण ज्यांनी ज्यांना सवयच आहे असे दुसऱ्याच्या कामामध्ये अडथळे घालायचे आणि तुम्हाला कोणी असं टोकलंच आणि तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला निघालेला आहात तर चिंता करू नका. त्या कामाला जायच्या अगोदर वाटेत एखादं देऊळ लागेल, त्या देवळामध्ये जा, दोन मिनटं देवाचं दर्शन घ्या, दोन मिनटं तिथे स्वस्थ बसा आणि मग तुम्ही तुमच्या कार्याला जा. मंदिर कुठचंही चालेल, मंदिरामध्ये बसा. म्हणजे तुम्हाला जी हटकन ज्यांनी लावलेली होती ती ते मनामध्ये आलेली शंका ती सुद्धा दूर होईल. तुमच्या कोण महत्त्वाच्या कामामध्ये कोणतंही विघ्न येणार नाही. तुमचं काम अगदी सरळ आणि सुरळीत होईल. विसरू नका हे करायला. यशस्वी व्हाल. जय जगदंब, जय भवानी.